सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi.
सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi. MCN news मराठीच्या 12व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रतापरावजी जाधव, केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री, भारत सरकार. शांतारामजी दाणे, जिल्हा प्रमुख, शिवसेना बुलढाणा. राहुलजी मारोड, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना बुलढाणा जिल्हा. केशवजी ढोकणे पाटील, तालुका प्रमुख, शिवसेना संग्रामपूर. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क रवींद्र शिरस्कार. संपर्क क्रमांक 9604246263.